तर राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं तुमच्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे आहात मित्रांनो तुम्ही? आशा आहे की तुम्ही सर्व चांगले असावा. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला पॉवर टिलर ट्रॅक्टर चालू करायचं आहे आणि डिझेलची कॅनच गावसाना. अरे यार, डिझेलची कॅन कुठे रे?
ती काय तिथे ठेवलेली ना चुलीपुशी बघा ना, चुलीपुशी.
कुठं? मी लय वेळची कॅन बघतोय, मला काही कॅनच दिसेना. हो, ही बघा सापडली आपल्या डिझेलची कॅन. तर आता आपण घेतली डिझेलची कॅन.
तर आता मी नका ना थोडंसं ट्रॅक्टर हाणून बघते, ह्या काही ट्रॅक्टर चालू करते. तर मग मित्रांनो मला जमन का नाही बरं ट्रॅक्टर आणायचं, नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं. आणि मित्रांनो हे इकडं कोळपं चालू आहे आमचं भुईमुगाला, खुरपण बी चालू आहे आणि कोळपं बी चालू आहे. ते तिकडं राहुल दिसत असेल तुम्हाला, राहुल दिसतोय का?
नाही मित्रांनो, माझंच नाही.
राहुल दिसतोय का? हे ट्रॅक्टर आहे छोटंसं, हे असं डिझेल असतंय वाटतं. मी तर जास्त बघितलं नव्हतं डिझेल कसं असतंय म्हणून. ही टाकी आहे छोटीशी, ते बघा आता हे चालू करतेत वाटतं. आता मी पण थोडंसं हाणून बघते. आता चालूच व्हायला वाटतं डिझेल टाकलं. आता एका किकमध्येच चालू होतं बघा. करा ना लवकर चालू.
हो करा लवकर, थांब.
या हो, झालं चालू. लागलं मित्रांनो त्यांना थोडंसं. चला या माझ्या माग माग.
आता ट्रॅक्टर हाणाचं झालंय आणि ही कुठे गड्या?
हे इकडे मी खुरपीते.
अरे ही इकडेच इथे बसलेली. हे भुईमुग आहे, भुईमुगामध्ये जास्त गवत झालं ते. तर बघा आता ट्रॅक्टर हाणत झालंय. थोडंफार कोथिंबीरसाठी रान आपल्याला बरडी करायचं होतं, त्यामुळे आपण ट्रॅक्टर हाणलंय. आणि बघा आता हे कोळप. अंकल तू पटकन कर ना, गेलो का पटकन मग. त्या तिकडे अंकल आहे आणि गाईसाठी चारा तोडते मित्रांनो. आणि चारा तोडून झालं की मित्रांनो हे हाणलं की लगेच आता आपल्याला याच्यामध्ये खुरपण करायची. बघा इकडे कल्पना आहे, इकडे खुरपती. खुरपं कुठे रे?
तिकडे बघा बरं पाठ मागा.
आयला खुरपच गावसा ना बाबा. आता आणलं मी खुरप. आता आपल्याला खुरपाचा भुईमुग आणि बुवा आता लटकत तिला विचारतो मी खुरपू लागतो म्हणून ना, काय म्हणते बघतो.
आणि मी हाणणारे कोळप, ते बघा ती कोळप उभं आहे आपलं.
आता राहुल हाणणारे कोळप, कारण बघा तिकडे दीदी ताई या दोघीसला सुद्धा रान रिकामं म्हणजे रान सगळं झालं जे हाणलं ते बाकीचं राहिलं. आता तेव्हा राहुल तिकडे हाणतोय कोळप. आता ही कल्पनाला विचारतो मी हळूच पुन्हा, मी खुरपाला लागू होती काय म्हणते बघू आपण. होय रे, मी खुरपाला लागू का?
आओ हो
हे बघा
लागा ना, चला लाग माझ्या पुढं, मी लय मागं पडले. मला पायानं खुरपता येई नाही हो पटापटा.
तुला काय झालं पायाला?
गुडघ्या लागलं नाही का माझ्या
वा
गाडीहून पडले तर
असं का?
वाकून घ्यायला दम यायला लागलाय मला लय.
एवढं आज झालं पाहिजे बरं का.
एवढं मात्र राहिलं किती दोन पाठी.
दोन पाट्यान तुझं ते दोन दिवसापासून एवढंच खुरपी ती.
हो एवढं तुला मका खुरपीत एवढी मोठी.
चला आता आपण बी खुरपू. असा आहे आपला भुईमुग बघा. आता आपण खुरपू.